आजच्या आपल्या महिला आघाडीच्या सभेच्या प्रमुख पाहुण्या आपल्या रश्मिताई वहिनी, विचारेताई, सुषमाताई, रंजनाताई, सलुजाताई, नीला लिमयेताई, ज्योती ठाकरे, मला असं वाटतं व्यासपीठावरील सर्व माझ्या सन्माननीय भगिनींनो आणि समोर बसलेल्या भावांनो आणि बहिणींनो, आता निवडणुका लोकसभेच्या चालू आहेत. आज पण काही ठिकाणी मतदान झालेलं आहे. वीस तारखेला आपल्या इथे मतदान आहे. या हॉलमध्ये बसलेल्या सर्व महिला आणि ज्या येऊ शकल्या नसतील अशा आपल्या सर्व मैत्रिणींना सांगायचं आहे, पदर खोचून कामाला लागा. प्रत्येक महिलेने किमान रोजची दहा दहा वीस वीस घरं फिरलं पाहिजे. आपण असं बिलकुल म्हणता कामा नये की मला कोणी सांगितलं नाही, मला कोणी बोलवलं नाही, बिलकुल नाही. हे आपल्याला करायचंच आहे. आणि यावेळेस मोदी सरकार हटवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, बरोबर आहे की नाही? जसं अर्जुनाला फक्त तो माशाचा डोळा दिसत होता, तसा फक्त लोकसभेच्या निवडणुकांमध्ये केंद्रातला हे मोदी सरकार घालवलंच पाहिजे, एवढा एकच विचार आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये असला पाहिजे. दुसरा तिसरा कुठलाही मान पान सन्मान सगळं राहू द्या, कारण झालंय असंच की दोन हजार चौदा साली जेव्हा मोदीजी भाषणं करायचे तेव्हा लोकांना इतकं खरं वाटायचं की वा वा वा, त्यावेळी सिलेंडर चारशे रुपयाला होता आणि ते म्हणायचे सिलेंडर मैं साडेतीनशे रुपये करूंगा. आज सिलेंडर बाराशे रुपये झालं तरी मोदी साहेबांना होश नाहीये. पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, डिझेल नंतर सगळी महागाई प्रचंड वाढली, महागाईचा भडका उडाला तरी मोदी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. मला आठवतं पूर्वी आम्ही मृणालताई गोरे, अहिल्याताई रांगणेकर, अरे काय महागाई झाली की नुसत्या मंत्रालयापर्यंत मोर्चे न्यायचं, सगळ्या मंत्रालयात दाणादाण उडायची. आणि आज इतकी प्रचंड महागाई झाली आहे, पण आपल्याला कोणाला काहीच वाटत नाही. आपण महिलांनी पेटून उठलं पाहिजे की ही महागाई कमी झालीच पाहिजे. गोडं तेल म्हणजे गरिबाने खायचं काय, चटणी भाकरी खायचं म्हटलं, कांदा खायचं म्हटलं तरी ते परवडणारं नाही. दोनशे रुपये किलो तेल झालेले, गोडं तेल दोनशे रुपये डाळी झालेले आहेत. काय खाणार? मटण मासे खाणाऱ्यांचं भाजपला वाटतं ते तर मटण मच्छी खाऊच नका म्हणतात.
म्हणजे कसं होणार ते कळत नाहीये. पण हे सगळं भयंकर प्रचंड महागाई वाढली आणि मोदी कुठेही बोलायला तयार नाही. आणि म्हणायचं काय, तुमच्याकडे पंतप्रधानाचा चेहरा आहे कुठे, कोण आहे? आमच्या बघा, आमच्याकडे बघा चेहरा आहे. अहो तुमचा चेहरा बघून बघून कंटाळलो आम्ही. पेट्रोल पंपावर जा तोच चेहरा, शौचालयावर जा तोच चेहरा, सेल्फी काढायला जा तोच चेहरा. आता हा हसरा चेहरा बघून म्हणजे लोक महागाईने त्रस्त आहे आणि तुम्ही हसताय. एवढा कंटाळा आलेला आहे ना की आमच्या चेहऱ्याची काळजी करू नका. आमच्याकडे जो पंतप्रधान पदाचा चेहरा असेल तो आपोआप येईल, तुम्ही काळजी करू नका. पण तुमचा हा निर्लज्जपणे हसणारा चेहरा बघितला की आम्हाला संताप होतो, तळपायाची आग आमची मस्तकात जाते, असं आता सांगायची वेळ आली. आणि ते आपल्याला सांगायची आपली हिंमत आहे का नाही? आहे ना, मग बोलायला पाहिजे. घाबरायचं कशाला? आता घाबरण्याचे दिवस गेले. ह्या देशामध्ये फक्त दोनच माणसं बोलतायत, एक राहुल गांधी आणि दुसरे आपले संजय राऊत. जोरदार निर्भीडपणे बोलतायत. म्हणून आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे आणि आपण कोणालाही घाबरायचं नाही. पहिली गोष्ट ही लक्षात ठेवा, कारण ही आता महागाई डोक्यावरनं गेलेली आहे. बेरोजगारी, आता तरुण मुलांना शिकून सुद्धा नोकऱ्या नाही आहेत आणि ते मुलं असे पेटून उठले पाहिजे तरुण मुलं. आणि निश्चितच या निवडणुकांमध्ये हे तरुण मुलं आपलं मतदान मोदींच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु म्हणून आपल्याला घराघरात फिरलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि हे सगळं करून लोकांना जागं केलं पाहिजे. आज उद्धवजींच्या शिवसेनेला म्हणतायत तुमची बाळासाहेबांची सेना नाही, आमची म्हणे बाळासाहेबांची सेना. अहो हे काय चाललंय? इकडे शरद पवार साहेबांना म्हणतायत तुमची राष्ट्रवादी नाही, आमची खरी राष्ट्रवादी. अहो लोकांना माहिती आहे, तुम्ही ते ईडी, इन्कम टॅक्सच्या धाडी ह्या सगळ्या टाकल्यानंतर लोक घाबरून तिकडे पळालेले आहेत. आणि इकडे तर पन्नास खोके एकदम ओके. तू कुठे गुवाहाटीला गेले होते ना, आठवतं ना? हे सगळं विसरायचं नाहीये, हे निवडणुकांच्या वेळीस विसरायचं नाहीये. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की हे प्रचंड जे काय झालेले अत्याचार आहेत, म्हणजे त्यांना असं वाटतं आम्ही ईडी लावली, आम्ही इन्कम टॅक्सच्या धाडी टाकल्या, जेलमध्ये जायला नेते घाबरले आणि त्यांच्याकडे पळून गेले, शरणागती पत्करली. परंतु आपण विसरायचं नाही. भाजपला काय वाटतं आम्ही काही केलंच नाहीये, सगळे आमच्याकडेच येणार आहेत.
आधी त्यांनी शिवसेना फोडली, मग त्यांना असं वाटलं शिंद्यांचं अस्तित्व काय ठाण्यापुरता कुठेतरी मर्यादित आहे, महाराष्ट्रात काय? मग महाराष्ट्रात ज्याचं वजन आहे अशा दादाला उचललं पाहिजे. आणि म्हणून दादाच्या वरती, त्यांच्या घराण्यातल्या त्यांच्या बहिणींवरती, सगळ्यांवरती ईडीच्या आणि याच्या चौकशा लावल्या आणि मग अजितदादांना तिकडे ओढलं, राष्ट्रवादी फोडली आणि ते कमी पडलं. ट्रिपल इंजिन झाल्यानंतर मनसेचं एक खरं इंजिन त्यांनी लावण्याचा प्रयत्न केलाय. अरे लाव रे तो व्हिडिओ, आता कुठले व्हिडिओ लावणार आहेत, आता कुठले व्हिडिओ लावणार, असा प्रश्न आता जनतेने विचारला पाहिजे. तर हे सगळं आपण निवडणुकांच्या वेळीस विसरायचं नाही. आणि म्हणून तुम्ही जय श्रीराम म्हणता आणि आम्ही जय सियाराम म्हटलं तर तुम्हाला का सीतेचं नाव घेतलं की तुमच्या पोटात का दुखतं? आम्ही जय भवानी म्हटलं तर तुम्हाला का चालत नाही? आम्ही हर हर महादेव म्हटलं तर ते तुम्हाला चालत नाही? कोण हा निवडणूक आयोग तो आम्हाला सांगणार का तुमच्या भवानीचं नाव घ्यायचं का नाही? आमच्या महाराष्ट्राची तुळजा भवानी आहे, आम्ही तिचं नाव घेणार आणि निवडणूक आयोगाला असं म्हणण्याचा बिलकुल अधिकार नाही. मग जय शिवाजी. बरोबर बोललात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी निवडणूक हा निवडणूक आयोग म्हणजे कोण आहे? हा भाजपाच्या ताटाखालचं मांजर आहे. त्यामुळे यांना काही फारसं महत्त्व द्यायला मला असं वाटतं महत्त्व देण्याचं कारण नाही. कारण अजितदादांना तुम्ही क्लीन चिट दिली, काय बोलले अजितदादा परवा, आणि तुम्ही आज त्यांना क्लीन चिट दिली. कचा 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 बटन दाबा आणि मी तुम्हाला हवा तेवढा निधी देईल. म्हणजे ह्याला काय अर्थ आहे का? तुमची तिजोरी आहे का ही? महाराष्ट्राची तिजोरी आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून तुम्ही आहे. तुम्ही जर आम्हाला मतदान केलं तर आम्ही तुम्हाला हवं तेवढा निधी देऊ. हे सरळ सरळ निवडणूक आयोगाने याची दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु ती निवडणूक आयोगाने घेतलेली नाहीये. परवा मोदी साहेब काय बोलले? मंगळसूत्राबद्दल बोलले. म्हणजे मोदी मंगळसूत्राबद्दल बोलू शकतात, याच्यासारखं लज्जास्पद दुसरं काहीही नाही. मंगळसूत्राचं महात्म्य ज्या माणसाला माहिती नाही, ज्याने बायकोला कधी सन्मान दिला नाही. अरे मोदींची आई जेव्हा गेली तेव्हा या जसोदाबेन आल्या होत्या म्हणे, परंतु त्यांना संरक्षणात ठेवलं, त्यांना घराबाहेर पडू दिलं नाही, त्या अंत्ययात्रेला अंत्यदर्शनाला सुद्धा येऊ दिलं नाही. इतकं क्रूरपणा करणाऱ्या माणसाने मंगळसूत्राबद्दल बोलावा.
प्रियांका गांधी अगदी बरोबर बोलल्या. अहो, तुम्हाला मंगळसूत्राबद्दल काय माहिती आहे? ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या विधवा बायकांच्या गळ्यातली मंगळसूत्र तुमच्यामुळे गेलेली आहेत. मोदी साहेब, तुम्ही शेतकऱ्यांवर कायम अन्याय केला आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्या बायकांच्या मंगळसूत्रांचं काय, त्याचा जाब कोण देणार हे मोदींना विचारलं पाहिजे. मणिपूरच्या बायकांची जेव्हा धिंड निघाली, नग्न धिंड काढली, तेव्हा त्यातली आर्मीतल्या एका ऑफिसरची बायको होती, तिच्या मंगळसूत्राचं काय? हे सगळं कोणी बोलायचं? आपण महिलांनी बोललं पाहिजे. आणि या गोष्टी निवडणुकांच्या वेळी विसरता कामा नये. आणि त्या निश्चितच आपण या निवडणुकांमध्ये घराघरापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. लोक लवकर विसरून जातात, त्यांना हे आठवण करून दिली पाहिजे की या सरकारला, महागाई वाढवणाऱ्या सरकारला बिलकुल मतं द्यायची नाहीत. ही कमळाबाई जी आहे, ह्या कमळाबाईने महागाई वाढवलेली आहे. आम्ही एक फार छान गाणं ते तयार केलं होतं, आली आली हो कमळाबाई, हिने महागाई वाढवली बाई. काय सलुजा, आठवतं का नाही? आठवतं ना? आम्ही खूप छान गाणी तयार केली होती. ती गाणी खरं आता या निवडणुकांमध्ये वाजवली पाहिजे. आत्ताच टीव्हीवरती बातमी बघितली की गुजरातचा कांदा त्याची निर्यात चालू केली आहे. म्हणजे महाराष्ट्रातला शेतकरी, नाशिकचा शेतकरी, त्याची निर्यात थांबवली आणि गुजरात सगळं काय जे काय आहे ते सगळं गुजरातला न्यायचं. अरे महाराष्ट्राचं काय? आणि म्हणून आमचे आदित्यजी बोलतात, मला आदित्यजींचं एक खूप आवडतंय की घटनाबाह्य सरकार अगदी बरोबर आहे. हे मिंधे सरकार ते बोलतात ते अगदी बरोबर आहे. आणि खरोखर मला त्याचा अभिमान वाटतो की निडरपणे तुम्ही काहीही करा, आमच्या किती चौकशा लावा, आम्हाला जेलमध्ये टाका, पण आम्ही तुमच्या विरोधात बोलल्याशिवाय राहणार नाही. कारण खरं आहे ना ते, खरं आहे ते तर आपल्याला बोललंच पाहिजे. इलेक्ट्रल बॉन्ड, निवडणूक रोखे, प्रचंड ज्या मोदींनी सांगितलं की भ्रष्टाचाराचे त्यांना चीड आहे, भ्रष्टाचार बंद करू, त्यांनी सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कोणी केला असेल तर या मोदी सरकारने केलेले आहे. हे मोदी सरकार म्हणजे एक असं केलं पाहिजे आपल्याला निवडणुकांमध्ये की पुढे हसरे मोदी आणि मागे अदानी, म्हणजे इकडून बघितलं होतं मोदी आणि मागून अदानी, म्हणजे मोदींचा चेहरा जो आहे तोच खरा अदानींचा चेहरा आहे. एक माणूस दहा वर्षात इतका करोडोपती, अब्जावधी, म्हणजे लक्षाधीश होऊन जातो, काय म्हणतात त्याला, जगातला श्रीमंत होऊन जातो. आणि हे सगळं कशामुळे होत आहे?
तर हे मोदींमुळे होतंय, परंतु मोदी हे कबूल करायला तयार नाहीये आणि ते आपल्याला परिवारवाद म्हणून चिडवतात, काँग्रेसला खास करून चिडवतात की ये परिवारवाद क्या है. तर मी परवा एक चार ओळी मला सहज सुचल्या म्हणून लिहिल्या की ये वो परिवार है जिसने स्वतंत्रता आंदोलन में लड़कर जेल में भी जो गए, ये वो परिवार है. ये वो परिवार है जिसने देश को आजादी दिलाई. ये वो परिवार है जिसकी एक महिला ने एक महिला होकर पाकिस्तान को पाकिस्तान के दो टुकड़े किए. ये वो परिवार है जिसकी बेटी इंदिरा जी ने सौ गोलियां खाकर अपना बलिदान दिया. ये वो परिवार है राजीव जी जिन्होंने विकास, तंत्रज्ञान, विज्ञान से देश प्रगति पथ पर लेकर आए. असं अनेक म्हणजे आपण बोलू शकतो यांना, परंतु यांना नेहमी आपल्याला एकच चिडवतात की तुमच्याकडे काय, तुमच्या नेत्यानंतर त्यांची मुलं, त्यांची मुलं. अरे हे लोकांनी स्वीकारलेलं आहे. त्यामुळे ह्यांच्या प्रत्येक बोलण्यावरती आपल्याकडे उत्तर असलं पाहिजे आणि ते आपण दिलं पाहिजे. आणि ते घराघरात जाऊन, मला असं वाटतं सुषमाताई अंधारे पण या ठिकाणी आहेत, त्यांचं पण भाषण मला ऐकायचं आहे. मी जास्ती आपला वेळ घेत नाही, परंतु मला प्रत्येकाला, प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी निवडणुकांचा प्रचार प्रचंड, म्हणजे हे मला माहिती आहे ऊन खूप आहे, पण आपण सगळ्यांनी घराघरात जाऊन दोघी दोघींच्या जोड्या करा, दोघी जणी जा, आपण प्रत्येकीने पत्रकं वाटणं, मोदींना वोट देऊ नका, मोदी कसा ढोंगी माणूस आहे, कसा सगळा देश बुडवलेला आहे, देश विकून टाकलेला आहे, देशाच्या रेल्वे विकून टाकलेल्या आहे, देशाचे विमानतळ विकून टाकलेले आहे, असं मोदी, महागाई वाढवणारा मोदी आपल्याला नको आहे. एवढं आपण घराघरात जायचं आणि आपल्या विचारेजींना निवडून द्यायचं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण उद्धवजींचे जर तुम्ही आता भाषणं ऐकत असाल आणि नेहमी उद्धवजींवरती प्रश्नचिन्ह करतात की तुम्ही मुख्यमंत्री असताना काय केलं. अहो शिंदे साहेब, दोन वर्ष आमचं सरकार अडीच वर्ष होतं, तेव्हा करोनासाठी दोन वर्ष होते. त्या करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला वाचवण्याचं काम उद्धवजींनी केलं, राजेश टोपेंनी केलं आणि म्हणून म्हणून आम्हाला उद्धवजींविषयी अभिमान आहे की यावेळेस महाराष्ट्रामध्ये, केंद्रामध्ये तर मोदी सरकार येणार नाहीच, पण राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि पवार साहेब जेव्हा ज्यांच्या बरोबर आहेत त्या पवार साहेबांच्या हिमतीला आपण दाद दिली पाहिजे की पवार साहेब कुठेही असले तरी त्यांच्या डोक्यात बरोबर समीकरणं जुळलेली असतात आणि निश्चितच जे जे पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत ते ते पडल्याशिवाय राहणार नाही, जे जे शिवसेनेला सोडून दिलेले आहेत ते ते पडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आपण सैनिकांनी घराघरात जाऊन लोकांना जागा केलं पाहिजे आणि वीस तारखेपर्यंत तुम्ही प्रचंड उन्हामध्ये सुद्धा फिरून मला असं वाटतं निश्चितच हे काम कराल आणि ती आपल्या सगळ्यांची जबाबदारी आपण पार पडूया. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.